नमस्कार. एक लहानशा गावातून आलेला मुलगा शिक्षणासाठी झगडला, लोकांसाठी झटला आणि दोन वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनला. ही आहे स्वर्गवासी विलासराव देशमुख यांची कहाणी. एक अशी वाटचाल जी संघर्ष, कष्ट आणि यशाची आहे. त्यांची आज जयंती. त्या जयंतीनिमित्त हा व्हिडिओ आपल्यासाठी. तर या Brain Boom Marathi या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर विलासराव देशमुख साहेबांचा जन्म 26 मे 1945 लातूर जिल्ह्यातील बाभळगाव या छोट्याशा गावी झाला. शेतकरी कुटुंबात वाढलेला हा मुलगा लहानपणापासून अभ्यासी होता. कायद्याचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी वकिली सुरू केली, पण मनात होतं लोकांसाठी काहीतरी करायचं, मोठं करायचं. एक राजकीय वाटचाल होती. 1974 साली त्यांनी पंचायत समितीतून राजकारणात पाऊल ठेवलं. 1980मध्ये आमदार झाले आणि पुढे अनेक महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळली. त्याच्यात ग्रामनिर्माण, ग्रामविकास, महसूल यासारखी खाती त्यांनी सांभाळली. 1990 साली ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि मराठवाड्याच्या विकासासाठी विशेष प्रयत्न केले. मुख्यमंत्री कार्यकाळाने यांचे योगदान काय आहे? मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पाणी, शिक्षण आणि ग्रामीण विकासावर भर दिला. मुंबई, पुणे, नागपूर अशा शहरांच्या आधुनिकीकरणासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. लोकांमध्ये सहज मिसळणारा जमिनीवरचा नेता म्हणून त्यांची अशी ओळख या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्री पदानंतर ते केंद्रात गेले आणि पंचायत राज, गृहनिर्माण, विज्ञान व तंत्रज्ञान यासारखी खाती त्यांनी काय केलेली, सांभाळले. त्यांचे पुत्र रितेश देशमुख अभिनेता आणि अमित व धीरज हे राजकारणात सक्रिय आहेत. राजकारणात असून ते सिनेमा, साहित्य आणि समाजसेवेशी जोडलेले आहेत. तर त्यांचं निधन आणि त्यांचा वारसा काय आहे? 14 ऑगस्ट 2012 साली चेन्नईमध्ये त्यांचे निधन झाले. महाराष्ट्रात शोककळा पसरली, पण आजही ते एक लोकांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांचा विचार, त्यांची योजना अजूनही लाखो लोकांच्या मनात काय आहे, घर करून आहे. अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या कहाण्या पाहण्यासाठी Brain Boom मराठीला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि एक शेअर या नेत्यांना दिल्या. म्हणून हे गाणं आपल्या साहेबांसाठी वाजलंच पाहिजे.
वादळात तेवणारी दिव्याची वात होती, लातूरच्या मातीतली मायेची साथ होती.